उपस्थित माननीय माजी नगरसेवक अभिजित सामंत सर, त्यांच्या सुयोग्य पत्नी या ठिकाणी उपस्थित राहिल्या. सर, मला आत्ताच कळालं की तुमच्या सुयोग्य पत्नी ही आमच्या या शाळेमध्ये मुलांना शिकवण्यासाठी येतात. खरंच एक इतकं आनंदाची बाब आहे. खूप टाळ्या वाजवली पाहिजे. म्हणून मी माझ्या आयुष्यामध्ये 26 वर्ष सेवा दिली महानगरपालिकेमध्ये. पहिल्यांदा असं बघतोय की एका नगरसेवकाची पत्नी आपल्या महानगरपालिकेच्या शाळेमध्ये मुलांना, आपल्या गरीब मुलांना शिकवण्यासाठी.
देत आहे. सर, खूप खूप आनंदाची, खूप कौतुकाची गोष्ट वाटते, कारण आतापर्यंत आम्ही असं बघत होतो किंवा असं पाहत होतो की नगरसेवक असले की नगरसेवकाची पत्नी नगरसेविका असते, पण हे पूर्ण तोडलेलं आहे. हे जो काही संबंध होता, आडकाठी विचार होते, हे खारिज केलेले आहे. आणि खरंच असेही नगरसेवक आपल्या महापालिकेमध्ये आहेत आणि विशेष म्हणजे आपल्याला लाभलेले आहे, हे कौतुकास्पद आहे. सर, या महापालिकेच्या या शाळेमध्ये, या प्रांगणामध्ये तुम्ही आलात, आमच्या मुलांचं कौतुक करण्याला आलात असं नक्कीच मी म्हणेल. याचबरोबर या वॉर्डमध्ये जवळजवळ 54 शाळा आहेत सर, 21 महापालिकेच्या शाळा आहेत, असा एवढा मोठा कारभार आहे. पूर्ण वॉर्डमध्ये 24 वॉर्डमध्ये आपला हा वॉर्ड आहे, हा दुसऱ्या क्रमांकावर आहे. जवळजवळ 16,000 विद्यार्थी आपल्या या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. आणि कौतुकाची बाब म्हणजे असा एवढा मोठा अवाढव्य वॉर्ड असताना सुद्धा आपल्याकडे शैक्षणिक बाबतीमध्ये, क्रीडामध्ये आपली मुलं ही नाविन्यपूर्ण आहेत. असा हा वॉर्ड, अशा वॉर्डचे आपण नगरसेवक आहात. सर, धन्यवाद. तुम्ही आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन कराल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. तुम्ही आलात त्याबद्दल आमच्या शालेय समितीमार्फत आम्ही तुळशीचं रोप देत आहोत की जी तुळस आपल्या अंगणामध्ये असते, स्वीकार करावा अशी तुम्हाला नम्र विनंती करतो.
त्यांना ही माहिती होते का नाही मला माहीत नाही. सर, असं आहे की 2017 साली मी इकडे नगरसेवक म्हणून निवडून आलो. आपल्या विभागामध्ये महानगरपालिकेची ही एक शाळा आणि पुढे शहाजीराजे रोडला आहे. तर ह्या शाळेची परिस्थिती खूप बिकट होती. म्हणजे अनेक ठिकाणी इकडे वरती असे जे जुने शिक्षक आहेत असे बांबूचे टेंट लावलेले होते. आणि मग त्यावेळी पक्षाने मला पहिल्याच वर्षी स्थायी समितीमध्ये काम करण्याची संधी दिली. ह्या शाळेचा कायापालट व्हावा म्हणून आपण तेव्हापासून सुरुवात केली, पण तो काय म्हणतात तो फिजिकल झाला, तो भौतिक झाला. पण खरा कायापालट मला असं वाटतं ह्या शिक्षक वर्गाने केलेला आहे. कारण गेले 3 वर्ष मला वाटतं आपण 100% रिझल्ट लागतोय, बरोबर ना? तर 100% रिझल्ट आपला 3 वर्ष लागतो. याच्यामध्ये शिक्षक आहेत, विद्यार्थी आणि पालक या सगळ्यांचा सहभाग आहे. आणि हे करत असताना शेवटी मी पण एक महानगरपालिकेचा एक घटक आहे, तर नुसती टीका न करता ह्याच्यामध्ये काहीतरी करावं म्हणून आम्ही ज्या इकडे बघतो त्यांनी आमचे एक मित्र आहेत हेमंत काका म्हणून, ते NGO मार्फत इकडे अनेक व्यवस्था करत असतात. म्हणजे साऊंड सिस्टीम असेल, त्यांची प्रयोगशाळा असेल, बाकीच्या काही गोष्टी असतील, तर आम्ही गर्भ भागवण्याचा प्रयत्न करू. आपण समाजाचे एक घटक आहोत. आणि त्यावेळी मला जेव्हा कळलं की शिक्षक थोडे कमी आहेत. माझी पत्नी पूर्वी शिकवायची शाळांमध्ये, आता घरी शिकवते आणि दहावी नको म्हटलं, म्हटलं दहावी 8 वाजता सुरू करा, कारण का शेवटी दहावीचा रिझल्ट महत्वाचा आहे. पण मला असं वाटतं की इकडे विद्यार्थी आणि पालकांना पण आवडलं आहे आणि अशा प्रकारे अजूनही काही शिक्षक येऊ शकतात, आपण त्याचा प्रयत्न करू आणि विद्यार्थ्यांच्या शिक्षणामध्ये कुठे खंड पडणार नाही किंवा कुठे कमी येणार नाही याचा आपण निश्चित प्रयत्न करू. त्याकरता प्रशासनाचं पण आम्हाला नेहमी सहकार्य असतं, त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार मंडळी, आपल्या महाराष्ट्रात विविध लोककला प्रकार सादर केले जातात. त्यामध्ये लोकसंगीत, लावणी, भारू, आदिवासी गीते, पोवाडे इत्यादी गीतांचा समावेश होतो. आज आपण इथे जो पहिला नृत्य प्रकार पाहणार आहोत त्याचे
मराठी वर्षानुसार सर्वात पहिला येणारा सण चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा याने करीत आहोत.
गुढीपाडव्याच्या सण आता उभा राही गुढी, नवा वर्षाचं देण सोडा मनातली आणि गेली झाली गेली आडी, आता पाडवा पाडवा, तुम्ही येर येर परी, लोक वाढवा वाढवा. गुढीपाडव्याच्या सण आता उभा राही गुढी, नवा वर्षाचं देण सोडा मनातली आणि.
3.
हमारे भारत देश के दो लक्षण, एक जवान और दूसरा किसान. किसान वो है जिससे हर घर में अनाज है.
किसान वो है जो देश का भविष्य है.
किसान वो है जिससे हमारा विकास है.
किसान है तो जीवन है.
किसान हमारी ताकत है.
खेती एक संस्कार है.
खेती हमारी संस्कृति है.
खेती एक उन्नति है.
खेती एक अनुभव है.
आइए इसी किसान के जीवन संस्कृति का परिचय लेते हैं.
जय जवान, जय किसान.
जय जवान, जय किसान.
खेती नहीं तो भोजन नहीं.
खेती नहीं तो भोजन नहीं.
देश की दौलत और
अपनी आधुनिक खेती हमारी एक नई संस्कृति बन गई है.
बेटा, भगवान विठ्ठल ने हमारी सुन ली और हमें जीवन का एक नया रास्ता दिया.
तो चलो, उन्हीं भगवान विठ्ठल की आराधना करें.
आणि उत्कृष्ट दिग्दर्शन अशी दोन बक्षिसं आहेत. तर प्रथम संगीताचं निकाल सांगतो. उत्कृष्ट संगीत आहे मराठी सण. मराठी सण.
मुलं नाहीत, संगीत शिक्षक आणि संगीतातली मुलं. Congratulations.
शेती, ग्रामीण व आधुनिक संस्कृती.
No shouting, only claps.
अभिनयाची पहिलं बक्षीस आहे विविधता में एकता, निवेदन.
जोरदार टाळ्या होऊ द्या. विविधता में एकता. पारितोषिक आहे
विविधता में एकता.
शेती, ग्रामीण व आधुनिक संस्कृती.
मंचावर प्रशासकीय अधिकारी, BO, HM, जजेस आणि माझे कार्यक्रमासाठी येणारे जे आहे मुलांना जे आहे, आता मी फक्त 2-3 मुद्दे बोलणार आहे. दरवर्षी आपण करतो, दरवर्षी मध्ये जे काय त्याच्यामध्ये कमतरता असते, शिक्षक त्याच्यासाठी जे आहे काम करतात. डिपार्टमेंटवरून जे आहे आपल्याकडे जे सर्क्युलर येतो सर, हे आपल्याला लवकर मिळालं की 6 महिने 3 महिने, पण तसं नसतो. आपल्याकडे सध्या एक 15 दिवस 1 महिना याच्यामध्येच आपल्याला काम करायला लागतो. शाळेमध्ये शाळा पण बघायला लागते आणि हे काम पण करायला लागते. तर आपले शिक्षक, आपले जे मुले आहेत त्यांच्यामध्ये खूप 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 टॅलेंट आहे आणि आपले शिक्षक पण टॅलेंटेड आहेत.
फक्त काय आहे, शिक्षकांना एवढी रिक्वेस्ट आहे की असे मूल जे एकदम चांगले आहे, ज्यांना गरज आहे की त्यांना पुढे आपण करू शकतो, पुढे जाऊन जे आहे ते जे आपल्या शाळेच्या, आपल्या शिक्षण विभागाच्या, आपल्या एरियाचा, भारताचा नाव जे आहे करू शकतात. असं मुलांना जे आहे तुम्ही आवर्जून शिक्षकांना रिक्वेस्ट आहे की त्यांना तुम्ही जास्त त्यांना पॅम्परिंग करायचं, जास्त त्यांच्या मागे लागायचं आणि इतर मुलांना पण तुम्ही त्याच्याबरोबर घ्यायचं. कारण काय आहे, एक मूल जे आहे स्वतः शिकू शकत नाही, ग्रुपमध्ये असणार तर तसंच त्यांच्यामध्ये त्यांचा इंटरेस्ट वाढतो. तर या कार्यक्रमासाठी सगळे जे शिक्षक मुले इथे हजर झाले, आपला परफॉर्मन्स केलेला आहे, त्यांच्यासाठी मी माझ्या वतीने जे आहे त्यांचे जे आहे अभिनंदन करतो आणि जे आहे त्यांना शुभेच्छा देतो. तर आपण जे निकाल आलेला आहे आता जजेसने, त्याच्यामध्ये असं नाही व्हायला पाहिजे तुमच्या मनामध्ये की बाबा मला पहिलाच यायला पाहिजे होता. हे एक कार्य आहे, हे शेवटचं जे आहे ना आपला परफॉर्मन्स, आपल्याला याच्यापेक्षा मोठा जे आहे कार्यक्रम करायचा आहे. आपण सगळे इथे जमले आणि आले आणि परफॉर्म केला, त्यासाठी जे आहे आपले सगळे ड्रॉइंगचे, म्युझिकचे आणि इतर जे आहे जेवढे आपले कर्मचारी किंवा जे आहे आपले स्टाफ त्याच्यामध्ये त्यांनी जे समावेश झाले त्याच्यामध्ये त्यांना सर्वांना जे आहे त्यांची शुभेच्छा आणि धन्यवाद.